पैठण तालुक्यातील कुरणपिंपरी गावचे भूमिपुत्र तथा समाजसेवक कलीम पठाण यांनी वेळोवेळी केलेल्या समाजकार्याची दखल घेत SAMBHAJINAGAR जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या हस्ते कलीम पठाण यांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. त्यांचा गौरव केल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. पैठण तालुक्यातील कुरणपिंपरी गावचे भूमिपुत्र तथा समाजसेवक कलीम पठाण यांनी दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माँसाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्ताने स्पर्धा परीक्षा, कायदा सुव्यवस्था, सामाजिक जागरूकता, शांतता व शासकीय योजनाविषयक माहिती, अंधश्रद्धा, बालविवाह, महिला संरक्षण कायदा, पोस्को कायद्याविषयक माहितीसह चर्चासत्र तसेच पायी चालणाऱ्यांच्या बाबतीत कायद्यातील झालेला बदलविषयक माहिती असे विविध समाज जागृतीचे कार्यक्रम आयोजित केले होते. सदर कार्यक्रमात ऐनवेळी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. बहुसंख्येने मुस्लिम समाज असलेल्या या गावच्या मुस्लिम बांधवांनी माँ जिजाऊ तसेच स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहाने कार्यक्रमात सहभाग घेतला. इतकेच नव्हे तर ऐनवेळी आयोजित या कार्यक्रमात पंचवीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान केलेल्या सर्व पंचवीस जणांना तहसीलदार सारंग चव्हाण व पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. हे कार्यक्रम सामाजिक कार्यकर्ता कलीम पठाण यांनी पुढाकार घेत सर्वांना सोबत घेऊन घडवून आणले व यशस्वीपणे पार पाडले म्हणून औरंगाबाद ब्लड बँकतर्फे अप्पर जिल्हाधिकारी अरविंद लोखंडे, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन त्यांना सन्मान करण्यात आले. रक्तदान शिबिर आयोजित करून रक्तदात्यांना रक्तदान करण्यास प्रोत्साहित केले व रुग्णांचे प्राण वाचवण्यास हातभार लावून रक्तदात्यांची चळवळ अखंड पुढे चालू ठेवण्यास सहकार्य केले. हे व त्यांच्या समाजोपयोगी कार्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. त्यांच्यावर मोलाच्या कार्याबद्दल व पुरस्कार मिळाले याच्याबद्दल पैठण तालुक्यातून त्यांच्यावर मोठा शुभेच्छाचा वर्षाव केला जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक. पैठण तालुक्यातील कुरणपिंपरी येथील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते कलीम पठाण आपल्यासोबत आहेत. कलीम पठाण यांना नुकताच जिल्हाधिकारी यांच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. पठाण साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने आम्ही खूप खूप अभिनंदन करतो. जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते आपल्याला जो पुरस्कार मिळाला आणि सन्मानित करण्यात आले त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
मी कलीम करीम पठाण, सामाजिक कार्यकर्ता, कुरणपिंपरी. मी शासकीय उपक्रम जे समाजातील मार्गदर्शनाबाबत किंवा समाज जागृत करण्यासाठी अत्यंत गरजेचे आहे असा उपक्रम माझ्या गावापासून मी सुरुवात केली राबविण्यास आणि प्राथमिकता या उपक्रम राबवित असताना संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी मला सहभाग देऊन व कार्यक्रम यशस्वी करण्यास मदत केली आणि मा जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला होता. ऐन वेळेवर जिल्हा वैद्यकीय अधिकारी यांच्या माहितीवरून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आणि ते शंभर टक्के यशस्वी झाले. एक छोट्याशा गावात आणि यापूर्वी कधीही असा कार्यक्रम न झालेला किंवा कुठली
आपल्याला सामाजिक जाणीव जोपासण्याचा जे काही छंद लागला तो किती दिवसापासून लागला?
जवळपास आठ ते दहा वर्षापासून मी समाजकार्यात सक्रिय आहे.
म्हणजे आपण पत्रकारिता करून सामाजिक जाणीव जोपासण्याचा सामाजिक काम करतात, यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांनी प्रोत्साहन दिलं आहे?
याच्यात बरेचसे गुरुवर वर्य समान अधिकारी मला लाभले. त्यात प्राथमिकता माननीय जिल्हाधिकारी साहेब आस्तिकुमार पांडे, माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेब अरविंद लोखंडे, माननीय पोलीस अधीक्षक ग्रामीण मनीष कलवानिया सर, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार सर, वाहतूक पोलीस निरीक्षक किशोर पवार, उपविभागीय महसूल अधिकारी सोहम वायाळ, तहसीलदार सारंग चव्हाण आणि म D Y S P Siddheshwar Bhore असे अनेक मान्यवरांनी मला समाजाच्या कार्याविषयी व्यवस्थित वेळोवेळी मार्गदर्शन करून मदतही केली आणि मी त्याच्यात यशस्वी झालो.
बरं, आपल्याला हे काम करीत असताना असं कोणत्या कोणत्या गोष्टीवर आपल्याला सामाजिक काम करावं असं वाटलं, अशा कोणत्या कोणत्या बाबी आहेत की ज्या समाजात नको?
आज आपण पाहतोय कायद्यात कायदा खूप सक्षम आहे, परंतु जनजागृती आणि प्रचार प्रसार न झाल्यामुळं अनेक क्राईम हे थांबलेले नाहीत. जसे लैंगिक छळ आहे, छेडछाडीचे प्रकरण कुठं कुठं घडत आहेत, महिलांचा जो शोषण शोषणचा जो त्रास आहे तो चालूच आहे. पोस्कोसारखा कायदा सक्षम असतानाही त्याची जनजागृती न झाल्यामुळं हे क्राईम थांबलेले नाही. आजही ग्रामीण भागात वॉक अँड राईटचा कायद्यात बदल झालेला असूनसुद्धा ग्रामीण शाळेतील विद्यार्थी शाळा सुटल्यानंतर ते रस्त्याच्या डाव्याच बाजूने चालत आहेत. खरं तर कायद्यात जे नवीन बदल झालेला आहे ते उजव्या पायी चालताना उजव्या बाजूने चालावे, परंतु ग्रामीण भागात ही जनजागृती न झाल्यामुळं हे विद्यार्थी डाव्याच बाजूने चालतात आणि त्यांचे शिक्षकही अनेक वेळा माझ्या निदर्शनास आले, तेही डाव्या बाजूने चालतात. म्हणजे याचा अर्थ कायद्यात जनजागृती झालेली नाही किंवा प्रचार प्रसार झालेला नाही. कायदा हा अंमलात आला, परंतु तो बंदिस्त पुस्तकातच आहे.
आता आपल्याला जिल्हाधिकारी साहेबांकडून पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले म्हणून याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे, तर काय वाटतंय तुम्हाला?
सर्वप्रथम मी या कार्यक्रमात व पुरस्कृत ब्लड बँकेचे व सर्व अधिकाऱ्यांचे, मान्यवरांचे आभार व्यक्त करतो आणि त्या ह्या पुरस्कारामुळे मला आणखी याच्यातून प्रेरणा मिळाल्या आणि मी आणखी जोमाने पुढे समाजकार्य करणार ही ग्वाही देतो.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.